आहे. ती म्हण होण्यापाठीमागे काय उद्देश असेल बरं? दवाखान्याची पायरी का चढू नये? तर एक तर पैसा जातो, आपल्या शरीराची काहीतरी हानी होते आणि पैशाची आणि शरीराची हानी टाळावी म्हणून म्हण अशी केली की दवाखान्याची पायरी शहाण्याने चढू नये. आता कोर्टाची पायरी पण चढू नये असं म्हटलं आपल्या पूर्वजांनी. ते म्हणण्याचं काय कारण असेल? तर हेच कारण की एकदा का तुम्ही कोर्टाची पायरी चढलात तर तुम्हाला माहिती आहे, तारीख पे तारीख, शिवाय वकिलांचे पैसे, जी प्रॉपर्टी किंवा ज्या गोष्टीसाठी आपण गेलोय ती आपल्या हातात पडेल का आपल्या पुढच्या पिढीच्या हातात पडेल याची गॅरंटी नाही. म्हणून काय म्हटलं गेलं की शहाण्याची पायरी चढू नये, शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. पण आता मगाशी सरांनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर आजच्या युगात असं आहे, आपण कितीही म्हटलं तरी प्रत्येकाला दवाखान्यात हे जावंच लागतं. आणि परिस्थिती आज अशी आली आहे की काही जरी झालं तरी केव्हा ना केव्हा कोर्टाची पायरी सल्ल्यासाठी का होईना तुम्हाला चढण्याची आवश्यकता येते. कारण आपण जमिनी विकत घेतो, त्याच्यावर काहीतरी अतिक्रमण झालंय, शेती असते त्याचा काहीतरी व्यवहार करायचा आहे, कुणाला तरी उसने पैसे देतो, आपण कुणाचे तरी उसने पैसे घेतो, बँकेकडून कर्ज काढतो, इन्शुरन्स पॉलिसी घेतो आणि या सगळ्या ज्या मॅटर्स कुठं अडकले की जातात कुठे शेवटी कोर्टात जातात. पण सरांनी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोर्टाची पायरी चढण्याआधी अजून एक पायरी जर तुम्ही चढलात तर कोर्टात जाण्याचे जे तोटे आहेत त्याच्याबरोबर विरुद्ध फायदे ही पायरी चढल्याने तुमचे होणार आहेत. आणि त्या पायरीचं नाव आहे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण. हा शब्द लक्षात ठेवा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण. इथे पण तुम्हाला दिसतंय बघा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रायगड अलिबाग, ज्याला इंग्लिशमध्ये District Legal Services Authority Raigad Alibag म्हणतात. आणि सोप्या शब्दात सांगायचं झालं तर याला लीगल एड असं म्हणतात. कोर्टात जाण्याआधी तुम्ही जर लीगल एडकडे गेलात तर कोर्टात जाण्याचे जे काही तोटे आहेत त्याच्या दुप्पट फायदे.